श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज अमावस्येला करावयाची विशेष सेवा याबद्दल थोडी माहिती. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्रे, वाहने, घर स्वच्छ करून नारळ सात वेळा उतारा करून फेकून देणे. श्री स्वामी समर्थ. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला लावून गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्हासूक्त म्हणत घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून श्रीनिवासचे फ्लोअर क्लीनर, फिनेल पण चालेल, घर स्वच्छ पुसून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर वल्हासूक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी.
घर, दुकान, ऑफिस.
कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला असोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरव अष्टक अकरा वेळा, वल्हासूक्त अकरा वेळा करावे. गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीत सोडावे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, असोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा.
या दिवशी हिरण्यदान पण करतात. ज्यांचे वडील नाही त्यांनीच करावे. अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबारा वाजता दरम्यान जानवे जोडं, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास दान देणे. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देव देवाकडे करावी. रोज सकाळी संध्याकाळ त्यावर एकानंतर एक एक असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब असल्यास विसर्जन करावा. शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. श्री स्वामी समर्थ.